shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
lakshmipujanच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास सर्व समस्या दूर होतात, तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी सोनं, पैसे सोबतच झाडूची देखील पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार lakshmipujanच्या दिवशी अलक्ष्मीचा नाश केला जातो. समुद्रमंथनातून ज्येष्ठा अलक्ष्मीचा जन्म झाला होता. अलक्ष्मी ही अशुभाची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मीचे वाहन गाढव तर हातात झाडू हे आयुध होते. त्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी येऊ नये म्हणून lakshmipujanच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली. lakshmipujanच्या दिवशी नवीन झाडू, जिला आपण केरसुनी किंवा फडा म्हणतो, याची खरेदी केली जाते आणि lakshmi पूजेमध्ये हा ठेवला जातो. lakshmi एवढाच मान या झाडूला आहे, याच्याशिवाय lakshmipujan हे अपूर्ण आहे. तर नवीन आणलेल्या झाडूची पूजा आज आपल्याला करायचीच आहे, पण जुना मागच्या वर्षीचा जो झाडू किंवा केरसुनी किंवा फडा आहे त्याचा एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला आज रात्री 12 वाजता करायचा आहे. यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्रता निघून जाईल आणि घरामध्ये अखंड lakshmi वास करेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, या जुन्या झाडूचं नंतर तुम्हाला काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी प्रत्यक्ष कृती करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आज lakshmipujan होणार आहे. lakshmipujan झाल्यानंतर आपल्याला झोपायचं नसतं, तर रात्री 12पर्यंत जागरण करून आपल्या घरातील अलक्ष्मी घालवायची असते. मग अलक्ष्मी जी आहे ती या झाडूने घराबाहेर काढायची असते. आता जुना खराब झालेला झाडू किंवा केरसुनी ही मागच्या वर्षी मी पूजेमध्ये ठेवली होती. अशी केरसुनी तुमच्याकडे नाहीये, तुम्ही ठेवली नव्हती किंवा तुमच्याकडे तशी प्रथा नाही, तर मग तुम्ही काय करायचं की जो लांब झाडू असतो तो तुमच्याकडे असेल, तो मागच्या वर्षीचा तुम्ही ठेवलेला असेल तर त्यासोबत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जर असा झाडू तुमच्याकडे असेल तर हा झाडू देखील तुम्ही वापरू शकता. आता बऱ्याच जणींना यामध्ये देखील कन्फ्युजन होतं की नेमका झाडू कोणता वापरायचा, lakshmi पूजेसाठी आणलेला तो झाडू वापरायचा की जुना झाडू वापरायचा. तर नवीन आणलेल्या झाडूचा उपाय करायचा नाही, ही चूक आपल्याला करायची नाही, कारण तो पूजेमध्ये ठेवलेला झाडू आहे, त्याला आपल्याला वर्षभर वापरायचा आहे. lakshmi स्वरूप समजून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पण हा जो जुना झाडू आहे याचा आपल्याला बरोबर रात्री 12 वाजताच हा उपाय करायचा आहे. हा उपाय आज रात्री तर करायचाच आहे, त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर वादविवाद भांडण होत असतील, मग ती व्यक्ती तुमच्या मित्रपरिवारातील असेल किंवा नात्यागोत्यातील असेल, ती व्यक्ती घरात आल्यानंतर तुमच्या घरामध्ये अशा घटना घडत असतील तर तुम्ही ती व्यक्ती गेल्यानंतर लगेचच हा उपाय करू शकता. पण आज रात्री मात्र तुम्हाला रात्री 12 वाजताच उपाय करायचा आहे, बरोबर 12 वाजता.
कृपा करून रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करावं, कारण तुम्हाला घरामध्ये लक्ष्मीला तर आणायचंय, पण ती लक्ष्मी स्थिर टिकून ठेवायची असेल तर हा उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस घरातली अलक्ष्मी बाहेर निघेल त्याच वेळेस घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती प्रवेश करेल आणि ती स्थिर अखंड आपल्या घरामध्ये नांदेल. म्हणून आपल्याला बरोबर रात्री 12 पर्यंत जागरण करायचं आहे आणि आपली जी जुनी केरसुनी आहे तिचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर हा उपाय करण्यासाठी तुमच्या घराची जी शेवटची भिंत आहे, तुमचं 2 मजली घर असेल तरी देखील तुम्हाला खालच्याच मजल्यापासून सुरुवात करायची आहे. तर शेवटच्या भिंतीपासून म्हणजे जी शेवटची रूम आहे तिथून सुरुवात करायची आणि हा झाडू जो आहे तो तुम्हाला झाडत न्यायचा आहे. म्हणजे घर तुम्हाला झाडायचं आहे, पण घर झाडत असताना हा झाडू तुम्हाला अजिबात उचलायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला एका मंत्राचं देखील पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत म्हणत तुमच्या घरामध्ये जेवढा रूम आहे, 2 बेडरूम, किचन, हॉल, प्रत्येक रूममधून हा झाडू न उचलता तुम्हाला अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत म्हणत तो जो झाडू आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर न्यायचा आहे. बघा, आता खालीवर जरी घर असलं तरी हा उपाय आपल्याला फक्त खालच्याच मजल्यावर करायचा आहे, वरती जाण्याची तुम्हाला गरज नाही. तुमचं 2 रूमचं घर आहे, 3 रूमचं आहे, कितीही रूम असतील तर त्या रूममधून तुम्हाला हा झाडू फिरवून आणायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये मात्र हा झाडू तुम्हाला न्यायचा नाही, कारण आपण तिथे कोणतीही सेवा किंवा उपाय करत नाही. आता आपल्या प्रत्येकाच्या घराला umbartha असतो, त्या उंबरठ्यावरती हा झाडू जो आहे तो आपल्याला 3 वेळा आपटायचा आहे. आता मी सकाळी माझी पूजा वगैरे झालेली आहे त्यामुळे मी तुम्हाला आपटून दाखवत नाही, तर तुम्हाला उंबरठ्यावरतीच तो झाडू आपटायचा. आपटत असताना अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत उंबरठ्यावरती हा झाडू 3 वेळा आपटायचा आहे. आणि त्यानंतर या झाडूचा जो फड आहे म्हणजे जी केरसुनी आहे तिची जी धागे आहेत त्यातला एक फड जो आहे तो आपल्याला तोडायचा आहे. आता तुम्ही लांब दांड्याचं झाडू वापरणार असाल तर त्याचा देखील तुम्हाला अशाच प्रकारे फड जो आहे तो तोडायचा आहे. आणि तोडल्यानंतर मग तुमचं घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तिथून तो फड जो आहे तो घराबाहेर फेकायचा आहे. आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता तरी देखील तुमच्या फ्लॅटच्या बाहेर तुम्हाला टाकून द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडं असेल त्यावेळेस हा फड आपल्याला बाहेर फेकायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो झाडू या उपायासाठी वापरलेला होता तो झाडू आपल्याला घरामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता जुना खराब झालेला झाडूचं काय करायचं, तर हा जो झाडू आहे तो तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करायचा आहे किंवा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचा. नेहमी लक्ष्मीचं आपण विसर्जन करत असतो, अगदी त्याच प्रकारे या झाडूचं देखील तुम्हाला विसर्जन करायचं आहे.
कारण आपण लक्ष्मीपूजनासाठी जो नवीन झाडू आणलेला आहे तो आपल्याला आता वर्षभर घरामध्ये वापरायचा आहे. ही छोटी जी केरसुनी असते ती आपण घरामध्ये झाडूला वापरत नाही, सहसा देवघर वगैरे स्वच्छ करण्यासाठी ही केरसुनी वापरली जाते. पण तुम्ही लांब झाडू आणलेला असेल तर तो लांब झाडू तुम्ही वापरायला काढायचा आणि जुना झाडू जो आहे तो तुम्हाला विसर्जित करायचा किंवा एखाद्या मंदिरामध्ये दान करायचा आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.